आपण पाहत आहात जनतेचा खरा आवाज विजय वार्ता न्यूज <स्तितितितित>

पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित माझे मंत्रिमंडळातील मा सहकारी बाबासाहेब पाटील दुसरे माझे सहकारी माननीय अतुल अतुलजी साहेब ज्यांचं नाव चुकून दोनदा घेतलाय आहे विक्रम पाळे <laughs> शिक्षक असल्यामुळे त्यांचा जास्त थोडा जास्त आहे या कार्यक्रमाला उपस्थित काकासाहेब कोयटे आणि आपला सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित गुरुदेव एकशे आठ उपाध्याय श्रीरंजन सागरजी महाराज समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेच्या खेळापूरच्या उद्घाटनामध्ये एवढे लोक पहिल्यांदा पावल एक तर कॉपरेटिव्ह बँक पावलं तर पहिली धडकी बसते आताही काही लोक जे पढे परंतु सिंडिकेट जेव्हा पासून आम्ही काही शाखा याची उद्घाडनं केली बाबासाहेब त्या शाखेच उघडणं सुद्धा मी केलं मला माहिती कोणती बँक चालणार कोणती बँक चालणार नाही नाव संजय असल्यामुळे मला थोडं दूरच दिसत आणि सिंगल सुद्धा मला प्रत्येक बँकेच्या उद्घाटन यासाठी बोलवतो कारण त्याच्या बँकेमध्ये माझं खातं नाही ज्या बँकेमध्ये खातं नसतं तो, तो माणूस काम असा रेकड करून देत नाही

शिंदेला वाटलं की मी काहीतरी बळजबरी करतो कार्यक्रम अनेक आहेत मी पहिले मीटिंग पाहिजे तिथं कार्यक्रम माझ्या झालेला आहे आमचे बाबासाहेब पाटील आलेले आहेत ते निश्चित तुमची बँकही पाहतील तुम्हाला सहकार्याची गरज नाही परंतु त्यांना काही सहकार्य करता आलं तर तुम्ही करा काही म्हणजे फक्त जोडतो माणूस गुरुदेव ऐसे नम्र आपण आमच्या कधी देखील सब नम्रता सब इनके प्यार में हम मी <laughs> आता तुला काय ठेवली पाहिजे आता हे बाराशे कोटीचे बारा हजार कोटी होतोय गुरुदेवचा आजीबाबत म्हणून चिंता करू नको जे अशा गुरुदेव हो या ठिकाणी येतात एखाद्या कार्यक्रमावर सा येतात हे भाज्याचं लक्ष राजकीय व्यासपीठावर कोण या यापेक्षा एक मोठा संत माझ्या व्यासपीठा बसला केलेल्या कामाची पावती आहे म्हणून तुझी बँकेच्या आणखी शाखा हो माझ्या या मतदारसंघामध्ये जवळपास सर्व शाखा शाखांमध्येच मतदारसंघात आहेत म्हणून तुझी शाखेची वाढ सुद्धा हो माझ्या मतदारसंघातले लोक सर्व चांगले आहेत हे तुला मी आवडून सांगतो

अतिशय चांगला अभ्यास करून आज अनेक लोकांना आणि संस्थेला मला सुंदर अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक इत्यामध्ये या फॉरेन बँकेजला लाजवणारी जशी संस्था तशी त्यांची संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच पद्धतीने आपण इकडे जी आज आपलं मुख्य कार्यालय होते ते अतिशय उत्कृष्ट मी आम्ही पण आज जिल्हा चालू अतिशय चांगला हा उपक्रम आपण केलेला आहे आणि नक्कीच नंतर बाबासाहेबांना पण बाबासाहेब बोलण्यासारखे अतिशय उत्कृष्ट असे संस्था तयार केले आहे मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो सर्व संचालक मंडळाचं पण आभार मानतो की आपण आम्हाला इकडे बोलवलं आमचा मान सन्मान केला सत्कार केला

लातूरच्या बारसी रोडच्या शाखेतून एका व्यापाऱ्याचे पैसे गेले मग त्याने फोन केल्यावर केल्याबरोबर सांगितलं त्याला कसं कळालं तर व्यापाऱ्याचे हरिणातल्या व्यापाऱ्याचे पैसे केले गेल्याबरोबर त्याला मेसेज द्या मग त्याने पोलीस कंप्लेंट केले कुठून पैसे केले ते तर कळत आहे त्याने अंबर द्या महेश आपण बँकेतून गेले ते आम्हाला फोन केला आमचे दोन तीन फोन नंबर त्यांनी सांगितलं तसं आपल्या बँकेतून असा हल्ला झालाय पैसे गेले वीस पंचवीस हजार का वाटतो डेटा सेंटर वरीच आहे से, सगळे डेटा सेंटर बंद करा एटीएम परत जो जो, जो तिथं बसून दुसरे अजून प्रयत्न करणार आहे किंवा तिथून दुसरीकडे प्रयत्न करणार आहे हे तिथंच आम्ही डेटा सेंटर वर सगळे एटीएम बंद केले नंतर मग कंपनीला बोलू शकतो किंवा काय करणार तर आता सिस्टीम जुनी झाले हे सिस्टीम आता मला काही फारशे टक्के सोडत आला नाही म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी पतसंस्था करते म्हणून यांना धन्यवाद देण्यासाठी आम्ही आलेले आहोत म्हणून शिंदी साहेबांना डॉक्टर साहेबांना त्यांच्या संचालक म्हणा लोकांनी मी शुभेच्छा दिल्या अजून तुमची गरगडाट अजून शाखा काढाव्या शाखा काढा तुम्ही नाही म्हणत नाही पण आहे ते अगोदर चांगल्या तुमचा कॉन्फिडन्स वाढला

नमस्कार मी डॉक्टर शांतीलाल तेजवल सिंगी अध्यक्ष वर्धमान नागरी सहकारी पतसंस्था आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या कॉर्पोरेट ऑफिस म्हणजे हेड ऑफिसचं उद्घाटन नामदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री तसेच संजयजी सिरसाट पालकमंत्री तसेच अतुलजी सावे महाराष्ट्र राज्याचे मंत्री तसेच भूमरे साहेब आणि आशीर्वचन देण्यासाठी गुरुदेव विरंजन सागरजी यांच्या सानिध्यात आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या हेड ऑफिसच उद्घाटन झालं आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की सहकार क्षेत्रात दिवसेंदिवस परिस्थिती आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहीत असताना आज या लेवलवर एखाद्या पतसंस्थेचं ऑफिस असणं ही आपल्या सर्वांसाठी गौरवशाली बाब आहे याचं घोतक आपण साक्ष आहात की आज दोन हजार लोकांच्या वर या मध्ये उपस्थित होता जनसमुदाय वर्धमानवर प्रेम करणारा आणि वर्धमाननं जे विश्वास निर्माण केला या सर्वामध्ये अशी घोडतोड सातत्यानं वर्धमानची चालू राहावी आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही ईश्वरचे प्रार्थना करतो आणि थांबतो खूप खूप मनापासून आपल्या सर्वांचे धन्यवाद